पंढरीच्या माघवारी निमित्त सालाबादप्रमाणे यंदाही शनिवारी चोवीस जानेवारीला भव्य गोल रिंगण आणि पालखी प्रस्थान सोहळा होणार आहे, अशी माहिती अखिल भाविक वारकरी मंडळानं दिली.
पंढरीच्या माघवारीनिमित्त सालाबादप्रमाणे यंदाही संत ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या श्री क्षेत्र पंढरपूरकडं मार्गस्थ होणार आहेत. वारकरी परंपरेचा अविभाज्य भाग असलेली माघवारी गेल्या दोनशे वर्षांहून अधिक काळ निष्ठेनं जपली जात असून शनिवारी चोवीस जानेवारीला भव्य गोल रिंगण आणि पालखी प्रस्थान सोहळा होणार आहे, अशी माहिती अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष हरिभक्तपरायण सुधाकर महाराज इंगळे यांनी पत्रकार परिषदेत दिली.
माघवारी पालखी सोहळा दोन हजार सव्वीस या वर्षातल्या माघवारीच्या पालखी प्रस्थानाचा नियोजनाचा सगळा काही आलेख वारकरी मंडळाच्या माध्यमातून प्रसिद्ध झालेला आहे. येणाऱ्या चोवीस तारखेला दुपारी तीन वाजता श्री मार्कंडेय मंदिर, लक्ष्मी मार्केट, पंचकट्टा, सोलापूर या ठिकाणी सोलापूर शहरातून पंढरपूरला जाणाऱ्या संत ज्ञानेश्वर महाराज पालखी व संत तुकाराम महाराज पालखी या दोन पालखीचं पूजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. वारकरी संप्रदायातल्या परंपरेप्रमाणे नित्यनेम केला जाणार आहे आणि त्यानंतर त्या ठिकाणी या वर्षीच्या समितीचे अध्यक्ष हरिभक्तीपरायण निळूभाऊ जांभळे महाराज, उपाध्यक्ष सुमंत शेळके महाराज, सचिव पांडुरंग जगताप महाराज, संपर्क प्रमुख नामदेव रणदिवे महाराज आणि कोषाध्यक्ष भूषण जाधव महाराज हे पाच पदाधिकारी आहेत. यांच्या शुभहस्ते दोन पालखीचं पूजन केलं जाणार आहे. मार्कंडे मंदिरामध्ये पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर यांच्या वतीने उपस्थित असलेल्या रिंगणातल्या अश्वाचं पूजन करून उपस्थित सर्वच विनेकरी महाराजांचा व वारकरी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांचा दरवर्षीप्रमाणे सन्मान केला जाणार आहे.
सोलापूर शहरातील तेहतीस दिंड्या, परिसरातील पंचवीस दिंड्या आणि पन्नास भजनी मंडळांच्या उपस्थितीत शनिवारी चोवीस जानेवारी रोजी दुपारी तीन वाजता श्री मार्कंडेय मंदिर इथं संत ज्ञानेश्वर महाराज पालखीचं पूजन निळोबा महाराज जांभळे आणि सुमंत शेळके यांच्या हस्ते, तर संत तुकाराम महाराज पालखीचं पूजन पांडुरंग जगताप, नामदेव रणदिवे आणि भूषण जाधव यांच्या हस्ते होणार आहे.
यावेळी पद्मशाली ज्ञाती संस्था सोलापूर यांच्या वतीनं सर्व विणेकरी महाराजांचा सन्मान करण्यात येणार आहे. नित्यनेम भजनानंतर पालखी प्रस्थान होऊन ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात नॉर्थकोट प्रशालेच्या मैदानावर दुपारी चार वाजता अश्वांचा भव्य गोल रिंगण सोहळा पार पडणार आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत ध्वजधारी रिंगणासह पारंपरिक रिंगणाचं आयोजन करण्यात येणार असून शेवटी अश्वरिंगण होणार आहे. या सोहळ्याला हजारो भाविक उपस्थित राहणार आहेत. त्यानंतर पालखी श्री महादेव मंदिर साठेचाळ इथं मुक्कामी राहील. पंचवीस जानेवारी रोजी सकाळी आठ वाजता लक्ष्मीपेठ गवळी वस्ती येथील विठ्ठल मंदिरातून तिऱ्हेमार्गे पालखी पुढं मार्गस्थ होणार आहे. माघवारी दरम्यान एकूण पाच रिंगण सोहळे होणार असून सव्वीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता मोहोळ तालुक्यातील कुरुल पाटकर वस्ती इथं दुसरा गोल रिंगण सोहळा, सत्तावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता पेनूर महात्मा गांधी प्रशाला इथं तिसरा गोल रिंगण सोहळा, सत्तावीस जानेवारी रोजी दुपारी साडेचार वाजता सुस्ते श्री दत्त विद्यामंदिर इथं चौथा गोल रिंगण सोहळा, अठ्ठावीस जानेवारी रोजी सकाळी साडेनऊ वाजता पंढरपूर येथील श्री जलाराम महाराज मठासमोर पाचवा उभा रिंगण सोहळा होणार आहे. हा संपूर्ण सोहळा अखिल भाविक वारकरी मंडळाचे राष्ट्रीय अध्यक्ष सुधाकर इंगळे महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली होणार असून मंडळाचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत. या पत्रकार परिषदेला बळीराम जांभळे, ज्योतिराम चांगभले, संजय पवार, किसन कापसे आदी उपस्थित होते.